नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येक सुखदुःखामध्ये आपल्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या आपल्या माऊलींचा चेहरा म्हणजेच श्री स्वामी समर्थांचा चेहरा मनामध्ये आठवा व हा मंत्र मनातल्या मनात नक्की म्हणा व आपल्या अंतर्मनामध्ये ज्या नवचैतन्याची निर्मिती होते त्या नवचैतन्यामधूनच आपल्याला सगळ्या गो गोष्टींशी लढण्याची तसेच सामोरे जाण्याची आपल्याला ताकद निर्माण होते. हा मंत्र डोळे झाका आणि नक्की म्हणा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरत्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परिलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरत्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हरि ओम शांती शांती शांती.